बंधू.
आमदार अमित साटम मुंबई भाजपचे नवे अध्यक्ष. मुंबई महानगरपालिका निवडणुकीपूर्वी आशिष शेलार यांच्या जागी अमित साटम यांची नियुक्ती. मुख्यमंत्री फडणवीसांची शिंदेंच्या खात्यावरती नाराजी. योजना प्रभावीपणे न राबवल्यामुळे नगरविकास खात्याच्या अधिकाऱ्यांची घेतली शाळा. बैठकीला शिंदे उपस्थित नसल्याची सूत्रांची माहिती. एकोणतीस ऑगस्टच्या मुंबईमधल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती manoj jarange patil यांची आज आंतरवाली सराटीमध्ये पत्रकार परिषद. आरक्षणाचा गुलाल लावूनच माघारी यायचं, जरांगेंचा निर्धार. मनोज जरांगेंना मुंबईमध्ये आंदोलन करू देऊ नका, गुणरत्न सदावर्तेंची पोलीस महासंचालकांकडे पत्राद्वारे मागणी. जरांगेंचं आंदोलन हा हायकोर्टावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न असल्याचा सदावर्तेंचा आरोप. शेतकरी कर्जमाफीवरती सरकार ठाम. कर्जमाफीच्या संदर्भात अभ्यास करण्यासाठी समितीची नेमणूक, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची माहिती. मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधामध्ये रोहित पवार यांची आज पत्रकार परिषद. शिरसाटांच्या विरोधामध्ये आणखी पुरावे सादर करणार. शिरसाटांनी पाच हजार कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा रोहित पवारांचा आरोप. स्वतःच्या नाही तर दुसऱ्याच्या भागातून चाळीस ते पन्नास हजार मतांनी निवडून येणं हे शंकास्पद. मतचोरीच्या मुद्द्यावरून आमदार जयंत पाटील यांची गोपीचंद पडळकरांवरती अप्रत्यक्षपणे टीकेची झोड. मंत्री नितेश राणे आज वराह जयंती साजरी करणार. मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यामध्ये वराह जयंतीच्या निमित्तानं राणे करणार महाआरती. पंतप्रधान मोदी आजपासून दोन दिवसांच्या गुजरातच्या दौऱ्यावर. अहमदाबादमध्ये पाच हजार चारशे कोटींच्या विकास कामांचं उद्घाटन, तर संध्याकाळी अहमदाबादमध्ये रोड शो. मुंबईसह उपनगरामध्ये अगदी सकाळपासून पावसाची हजेरी. पश्चिम द्रुतगती महामार्गावरती वाहनांच्या कासव गतीनं, तर हार्बर मार्गावरील लोकल सेवा उशिरानं. गणेशोत्सवाला कोकणामध्ये जाणाऱ्या रस्ते आणि रेल्वे मार्गावरती तुफान गर्दी. वाहतूक कोंडीमुळे कोकणवासियांचे हाल. प्रवाशांची संख्या पाहता विशेष गाड्या धावण्यास सुरुवात. मुंबई पुण्यासह राज्यभरामध्ये बाप्पाच्या आगमनाची लगबग. बाजारपेठांमध्ये नवचैतन्य, खरेदीसाठी भाविकांची गर्दी. ड्रीम इलेव्हननं टीम इंडियाचं प्रायोजकत्व काढलं. ऐन आशिया चषकापूर्वी निर्णय. बीसीसीआयकडून नव्या भिडूचा शोध सुरू.
बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बुलेटिन.